बेल्हे जेजुरी हायवेवरती साकोरी फाटा बेल्हे येथील माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्कशॉपमध्ये साकारलंय बहुगुणी पेरणी यंत्र. एकाच वेळी तीन प्रकारचे धान्य, खत व बेडही पडणार असे बहुगुणी यंत्र माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्कशॉपचे मालक गोरक्ष निवृत्ती गुंजाळ यांनी तयार केले असून या पेरणी यंत्रामध्ये काय काय सुविधा आहेत, शेतकऱ्याला कसं लाभदायक आहे हे पाहण्यासाठी आता आपण जाऊया साकोरी फाटा येथील माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्कशॉपमध्ये. तर गोरक्ष गुंजाळ यांच्याशी आपण चर्चाही करू की यंत्र का तयार केलं व याच्यापासून मिळणारा फायदा काय आहे. चला तर भेटूया गोरक्ष गुंजाळ यांना. आपल्या बेल्हे गावामध्ये एक नवीन यंत्र तयार केलेलं आहे. माऊली इंजिनिअरिंग आणि वेल्डिंग वर्क्स साकोरी फाटा या ठिकाणी त्याचं आज प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे यंत्र कशा पद्धतीमध्ये बनवलेलं आहे, याच्यामध्ये नाविन्य दिसतंय. जे काही शेती उपयुक्त अवजारं बनवली जातात त्याच्यापैकी हे यंत्र आहे, परंतु याच्यामध्ये नाविन्य दिसते. आपल्या समेत या माऊली इंजिनिअरिंगचे मॅन्युफॅक्चरर जे आहेत स्वतः गोरक्ष गुंजाळ आपल्या समेत आहेत. गोरख, कसं बनवलेलं आहे आणि हे मशीन कशासाठी वापर होणार आहे याचा?
हे मशीन मका, सोयाबीन, हरभरा, वाटाणा अशा अनेक प्रकारच्या आपण त्याच्यात पीक घेऊ शकतो, जे साऱ्यात आपण पेरतो.
आतापर्यंत आपण पेरणी यंत्र पाहिलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण बाजरी, गहू असं पेरणी यंत्र, परंतु ह्या यंत्रामध्ये जर पाहिलं गेलं तर ट्रॅक्टरपेक्षा हे यंत्र लांब आहे. तर हे कशा पद्धतीमध्ये, त्याच्यामध्ये खाली त्याचे फन किती आहेत आणि किती धान्य त्याच्यामध्ये एका वेळेस पेरू शकता?
आपण याला काय केलंय, चार रेझर बनवले, तर पुढं चार सऱ्या निघणार, त्याच्यानंतर त्याला पाठीमागे सहा फण आहेत, ते सरीच्या बेडला पेरणार, त्याच्या पाठीमागे परत चार फण आहेत, ते सरी परत नऊ सरून घेणार, म्हणजे भर लावून घेणार, थोडक्यात ते बी पूर्णपणे गाडून जाणार असं.
आता याच्यामध्ये हे जे सहा पेट्या याच्या पाठीमागे आपल्याला दिसत आहेत, याच्यामध्ये जे धान्य ठेवलं जाणार आहे ते कशासाठी, किती प्रकारचं धान्य ठेवणार?
ते आता आपण कप्पे केलेले आहेत सहा पूर्ण, त्याच्यात आपण चेंज पण करू शकतो. एका बेडला वाटाणा, एका बेडला सोयाबीन, हरभरा असं पण पेरू शकतो.
आणि हे जे पुढे पेटी बनवलेली आहे, म्हणजे ज्यावेळेस ज्या वेळेला पेरणी करायची आहे त्यावेळेला खत.
ती खतासाठी पेटी, खत पेरण्यासाठी, रासायनिक खत पेरण्यासाठी, हो, रासायनिक खत पेरण्यासाठी.
आता हे जे जे याचे जे फन दिसत आहेत, हे इकडे पुढं एक आहे, हा याच्या पाठीमागे एक आहे आणि मध्ये परत दोन आहे, तर हे काय आहे?
हे पुढं नांगर आहे, हा रेझर आहे, हा सरी काढण्यासाठी, आणि त्याच सरीच्या पोटाला हे फन पेरणार आहे.
एका सरीच्या दोन्ही पण बेडला दोन दोन फन आहेत पेरण्यासाठी आणि पाठीमागे परत नांगर आहे रेझर माती लावण्यासाठी.
म्हणजे ह्या दोन बेडमधून इथून पुढे बेड पडला जाणार, मध्ये त्याच्यामध्ये पेरणी यंत्र म्हणजे इथून बी खाली पडणार आणि हे पाठीमागचा जो रेझर आहे याला परत माती लावणार.
हो. परत माती लावणार.
म्हणजे हे जे यंत्र आहे हे बेडवरती पेरण्याचं यंत्र आहे.
बेडवरती मका पेरण्यासाठी, मका सोयाबीन.
ह्याचं हे करावं असं का वाटलं?
बरेच वर्ष झालं मी अभ्यास करत होतो. समजा कंटिन्यू पाऊस चालू आहे तर त्यावेळेस बहुतांशी सोयाबीनचं नुकसान होतं. वापसा जर नाही झाली तर माल पण करता येत नाही. बेडवर जर असेल तर पाण्याची पर्क्युलेशन होतं, मग माल चांगला येतो असं.
आतापर्यंत काय काय बनवलेलं आहे?
आतापर्यंत पेरणी यंत्र बनवले, नांगर बनवले, ट्रॉली, फन्नी, रेझर, केनी. ट्रॅक्टरच्या संदर्भात जे काही मॅन्युफॅक्चरिंग असेल ती सगळी केलेली आहे आपण.
याच्यामध्ये नाविन्य काय दिलेलं आहे?
याच्यामध्ये नाविन्य असं आहे का आपण याच्यावर पाहिजे तेवढ्या अंतरावर पीक घेऊ शकतो. 2 इंच, 4 इंच, 6 इंच, 1 फुटापर्यंत पाहिजे तेवढ्या अंतरावर दाणा आपण याच्या या साहाय्याने टाकू शकतो. याच्यासाठी याला गिअर बॉक्स अटॅचमेंट केलेलं आहे, असं आहे.
शेतकऱ्यांसाठी याचा लाभ होईल का?
हो, याचा भरपूर लाभ होईल, कारण बेड शिवाय आता पर्याय नाही राहिलेला.
म्हणजे बेडवरती आतापर्यंतची जी धान्य पेरली जायची ती खाली पेरली जायची, परंतु आता या मशीनच्या साहाय्यानं बेडवरती.
हो, साऱ्यात पेरली जायची सरीवर. हो, आणि बेडवरती करायचं असेल तर ते मजुरी घेऊन करावं लागायचं, पण सध्या आता मजुराचा प्रॉब्लेम पाहता त्या गोष्टींना पर्याय म्हणून हे एक पाहिलं जाईल.
हे होते Gorakh Gunjal, Mauli engineering and welding work, Sakori Phata या ठिकाणी प्रत्येक वर्षी नवीन नवीन प्रयोग करत असतात. शेतीला किंवा ट्रॅक्टरला जे उपयुक्त साधनं असतात, मग त्याच्यामध्ये फन्नी असेल, केनी असेल, ट्रॉली असेल, हे ते बनवतच असतात. परंतु हे नाविन्य त्यांनी या ठिकाणी आज दिलेलं आहे. याचं पुढं आपण त्याचं प्रात्यक्षिक पाहणार आहोत आणि याच्यापासून जे काही पेरणी होणार आहे ती आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत.